गुड मॉर्निंग, कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत, तुम्हीही मजेत असाल असे ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता आजच्या छानशा ब्लॉगला आपली सुरुवात होत आहे आणि आज सर्व सरलास किचनची रेसिपी होणार आहे, तर त्यासाठी मी ही तयारी करत आहे. देवपूजा आता इथे झालेली आहे आणि छान प्रसन्न वाटतंय. अगदी सकाळी लवकर उठल्यामुळे ना भारी वाटतं. सरलास किचन आपलं सुरू राहणार आहे, तर त्यासाठी ही पूर्वतयारी माझी चालू आहे. हे बघा इकडे.
तर आज आपण करत आहोत कच्च्या तांदळापासून खूप सुंदर असा पौष्टिक आणि हेल्दी असा नाश्ता. तर इथे मी एक वाटी कच्चे तांदूळ घेतलेले, तुम्ही कुठलेही घ्या, फक्त चिकट तांदूळ घेऊ नका, म्हणजे इंद्रायणी वगैरे सारखे. मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ चांगले असे स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ आता धुवून झालेले आहे, तर त्याला भिजवण्यासाठी आपण पाणी घालणार आहोत आणि अगदी इन्स्टंट असा नाश्ता आपण करणार आहोत. तर आता हे तांदूळ मी भिजत ठेवते. हे तांदूळ ना पंधरा मिनिटं भिजवले तरी चालतं. आणि मी ना आता त्याची पूर्वतयारी करते. त्यात छान अशा पौष्टिक भरपूर प्रमाणात आपल्याला भाज्या पण टाकायच्या आहेत.
आणि इथे मी ना सगळ्या भाज्या बारीक बारीक कट करून घेते सुरुवातीला. हे बघा,
बारीक करून घेतली, शिमला मिरची बारीक करून घेतली, टोमॅटो टाकणार, गाजर टाकणार. तुमच्याकडे काय भाज्या आहेत ना अवेलेबल तेवढ्या टाकू शकतात, वांगे आणि बटाटे सोडून. तर इथे मी ना वाटाणे पण टाकलेले आहेत. तर ही थोडीशी अशी पूर्वतयारी करते, तोपर्यंत ना तांदूळ मस्त असे भिजून जातील. आणि चिरता चिरता माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे गाजर पण आहे, म्हटलं तेही टाकूया. तर मग मी फ्रीजमध्ये गाजर घ्यायला गेले. म्हणजे ना आपण काय करायचं, चेक करून घ्यायचं आपल्या फ्रीजमध्ये अजून काय काय अवेलेबल आहे. तर माझ्याकडे आहे आता गाजर, म्हटलं तर गाजर का घ्यायला गेले मी फ्रीजमध्ये. तुमच्याकडे साधं फ्लावर जरी असेल ना, अगदी वाटी अर्धी वाटी दोन दोन चमचे जरी भरलं ना तरी चालेल चिरून. मग छान अशी एव्हरग्रीन नाश्त्याची आपली तयारी झालेली आहे. सर्व कटिंग चॉपिंग झालेलं आहे. तोपर्यंत तांदूळ पण छान असे भिजून झाले असतील. मला वाटलं होतं आता लगेच नाश्ता करायला घेऊया, पण आमचे साहेब उठलेले आहेत, तर इकडे आली मी त्यांच्याकडे. प्रामाणिकपणे सांगते, मी बोलले होते पण तो खूप हळू आवाजात बोलले, कारण बाळ झोपलेला होता, तर त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तर तो उठल्यामुळे काय झालं, मी लगेच इकडे आले आणि त्याला झोका दिला. लहान मुलांचं कसं असतं ना, जर दचकून उठले ना तर ते दिवसभर चिडचिड करतात, त्याच्यामुळे ना मी त्याचा कानोसाच घेत असते. आता इकडे एक छोट्या बेडरूममध्ये त्याला झोपवलेलं आहे आणि मला ऐकू येईल अशा पद्धतीचं ठेवलेलं असतं. नैनिशाचं ऑफिस असतं ना, त्यामुळे ती एका रूममध्ये असते, कारण मग तो काम नाही करू देत. जर तो जागा असला ना मग तो सारखा तिकडे जातो ना. तर आता बघा हे तांदूळ छान भिजले आणि ते मी आता दळायला घेतलेले आहेत.
लगेचच दळायला घेतले. काही नाही, वीस पंचवीस मिनिटात माझं हे सगळं कटिंग चॉपिंग झालं. पाच दहा पाच ते सहा मिनिटात गुरुबाळ पण झोपला आणि छान असं वाटण करून घेतलं, बघू शकता. आणि आपण डोस्याला वाटण करतो ना, अगदी त्या पद्धतीचं वाटण करायचं, पण फक्त तांदूळच घ्यायचे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही डाळ घेऊ शकता, पण ना त्याची चव जरा वेगळी लागेल, याची चव जरा वेगळी लागेल. तर आता इथे वाटण माझं करून झालेलं आहे तांदळाचं. आणि आपली ही रेसिपी ना सरलास किचनवर पण अपलोड होणार आहे, परंतु काय होतं व्हॉइस ओव्हर द्यायला, एडिटिंग करायला जरा वेळ कमी पडतो, त्यामुळे तिकडे थोडंसं लक्ष कमी होत आहे. तर आता इथे ज्या वाटीने मी तांदूळ घेतले ना त्याच वाटीने पाव वाटी रवा घेतला, बारीक रवा घ्यायचा, त्याच वाटीने पाव वाटी दही घेतलं, दही फेटून घेतलं, मग घातलं, कारण गोळे गोळे जर एकेका बाजूला राहिले ना तर ते चांगलं लागणार नाही. आणि तर बघा आता इथे मी ह्या भाज्या घेतल्या, गाजर, कोबी, टोमॅटो, शिमला मिरची, वाटाणा आणि कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली, टोमॅटो घेतला बारीक चिरलेला. असा बघा अशा पद्धतीचं सर्व भाज्या घेतल्या ना अगदी पौष्टिक असा नाश्ता होणार आहे आणि पोटभरीचा नाश्ता होतो. तर आता ह्या सगळ्या भाज्या घालून मी मिक्स करून घेते. मिक्स तर आता करून झालेला आहे, पण याच्यामध्ये ना आता आपल्याला घालायचे आहे फोडणी, म्हणजे थोडंसं वेगवेगळ्या गोष्टी पण याच्यात जरा चवीसाठी घालायच्या आहेत आपल्याला. अगदी एकजीव करून टाकायचं, पूर्ण असं फेटून घ्यायचं त्याला, थोडी हवा पण भरली जाते त्याच्यामध्ये. तडका पॅनमध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. ही पळी तुम्हाला मोठी दिसत आहे झूम केल्यामुळे. अगदी एक चमचाभर तेल टाकायचं, याच्यापेक्षाही कमी टाकलं तरी. जिरे घातलं, मोहरी घातली आणि याच्यात आता आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. असं अगदी गॅस बंद करून द्यायचं तेल तापल्यानंतर. मस्त असा तडका बसलेला आहे. एक चमचाभर ना बारीक कट केलेली हिरवी मिरची घातलेली आहे, म्हणजे एकच मिरची कट केली मी. आणि हा तडका ना आपण तयार केलेल्या पिठामध्ये घातला आणि मिक्स केलं. अगदी थोडंसं तेल लावायचं आणि थोडं टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं. पॅन जास्त गरम नाही करायचा, गॅस एकदम मंद आचेवर सुरुवातीला ठेवायचा. आणि कारण आपल्याला टाकायचं याच्यावर तीळ, तर तीळ ना जळू शकते ना, त्याच्यामुळे आता तीळ चांगली तळतळली बघा, त्याच्यावर आता आपण ना तयार केलेलं पीठ घालून घ्यायचं. अगदी दोन चमचे पीठ घालायचं आणि तुम्हाला मोठं छोटं किती करायचं त्याच्यावर, पण शक्यतो छोटेच घाला, म्हणजे उलथायला त्रास नाही होत. याला झाकून अगदी दोन मिनिट शिजवून घ्यायचं मंद आचेवर. याची आता एक बाजू शिजून झालेली आहे, आता दुसरी बाजू आपण शिजायला घेऊया. हे बघा पलटी करून घेतलं, एक बाजू वाफवून झाली, दुसरी बाजू पण वाफवून घ्यायची झाकण ठेवून. दोन दोन मिनटं सगळं वाफवायचं. अक्कानं आमच्यासाठी हिरव्या मिरचींचं लोणचं घेऊन आल्या, तर म्हटलं आता हे झाकण ठेवलं आणि मंद केला गॅस आणि बघितलं. तू आणलं बेटा, तू बघू इकडे सांग काय आणलं? लोणचं आणलं, मामीला दिलं. वा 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 वा. काय म्हणताय अक्का? तर हे बघा आर्या आली, अक्का पण आलेल्या आहेत. अक्का दोन तीन दिवस काही आल्या नव्हत्या, का नाही आल्या?
का दोन दिवस झाला आलो, आता झोपती माझ्याकडं.
उठतच नाही, लोक पोटावर घेतलं का झोपून जाते साडेआठ वाजता. आज पण तसंच केलं. तिकडे झोपायला नको म्हणते.
आर्या अजिबात बसत नव्हती, तिला खेळायचं होतं बिल्डिंगच्या गार्डनमध्ये.
का बसत नाही? का बरं बसत नाही? टॉईस खेळ ना, टॉईस.
चल हे दे.
मग नैनिशाने थोडासा मध्ये ब्रेक घेतला आणि मग आम्ही ना नाश्ता करायला बसलो. नाश्ता तर एक ना वाहना असतो, पण सगळे एकत्र यायला पाहिजे. तर निखिल आता नव्हता, निखिल लवकर गेला, पण आम्ही दोघींनी नाश्ता केला. मग कदाचित तुम्हाला ना भुरसट दिसत असेल, पण ना आज खूप ऊन पडलेलं आहे बाहेर आणि आम्ही ना काच वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे. आणि गुरुबाळ बघा कसा मध्ये मध्ये येतोय, त्याला पण खायचं आहे आणि त्याच्यासाठी पण असं पुढे मी फिक्कं बनवणारच आहे.
एक वाजता येईल ना? नको ताई, वरच्या ताईने चहा बनवला आता.
खाऊन तर बघ मग कसं झालं बनवलेलं.
काही आहे ना ती फरशी वगैरे करते आणि भांडे करते, तर तिला पण नाश्ता दिला. मग म्हटलं तू पण खाऊन घे.
एक तर पहिलेच आभाळ आले, आभाळ आले करायला अंग दुखतंय सगळं.
तर आता चालले आर्याला नाश्ता जो बनवला होता ना तो तुम्ही सरलास किचनवर बघणार आहे, त्याच्यामुळे मी ते नाव पण नाही सांगत. तर हा नाश्ता द्यायला चालली, ती आली पण ती थांबलीच नाही. तर आता लिफ्टमधून मी बाहेर पडलेली आहे. चला आर्याच्या घरी म्हणजे दीदीकडे.
जवळच घर असल्यामुळे कसं आहे ना पटकन जाता येतं आणि पटकन भेट पण होते आणि काही नाही असं म्हणजे खूप भारी वाटतंय. नाशिक आणि ते पुण्याला म्हणजे भेट व्हायला दोन दोन तीन तीन महिने लागून जायचे, तर आता अगदी म्हणजे दिवसातनं दोन तीन वेळा जाणं होतं.
अरे तुम्ही खालीच होते?
आम्ही तर माहित नाही का, बळजबरी आणले आता.
हो का, ग्राउंड मध्येच खेळत होती तू?
ताण लागली
तू का नाही थांबली मग? तू का नाही थांबली वरती? मग माझ्याकडे का नाही थांबली? अगं थांबलीच नाही.
नाही थांब, तिला खेळायला
काय काय म्हणते?
ताण लागली म्हणून आलो मी.
हा, आणि तू माझ्याकडे का नाही थांबली?
नव्हतं नेलं तर खेळायचं होतं ना गार्डन मध्ये.
काय करायचं होतं तुला?
गार्डन मध्ये खेळायचं होतं आम्हाला.
थांब तिला सांगू दे. ताण लागली वाटतं.
ताण लागली, चल म्हणे आता वरती.
हां, काय करायचं होतं?
गार्डन मध्ये
हा,
ताण आली होती ताण.
ताण आली होती.
ताण आली होती आत्ता. चला घ्या
काय आहे? काय खाऊ वाटलंय?
सरलास किचनची Recipe.
What is that?
कसं झालं?
Tasty,
Yummy tasty.
मस्त.
लागलं का?
काय आहे?
अगं
मोठा पराठा आणला, लई भारी आणला, लई टेस्टी आहे.
खोल तू, खोल खोल खोल.
अगं इकडे तिकडे बघ तर खरे, इतका भारी डोसा केलाय, बापरे.
नाही नाही, तिकडून नाही. नाही.
इकडे आर्या, इथे बस, इथे
हे बघ तुझं जेवण आलं बघ आर्या.
ताटात घे, ताटात घे जा.
बस.
जा. अरे अरे
चलिए.
हे खायचं खरं, हे बघ.
हा, हे बघ.
बर्गर. आहा.
खा खा.
Pizza pizza.
Wow pizza. हो चल दीदी येते.
Bye mummy.
Bye. नाही ना गुरुची आंघोळ
चालेल ना, येतो ना.
नाही, एकटीला नाही जमणार ना, त्याला उचलावं लागतं, घ्यावं लागतं.
मग दुपारी.
अक्का म्हणाल्या गुरुला का नाही आणलं, पण म्हटलं ना त्याला उचलावं लागतं ना आणि रस्ता क्रॉस करावा लागतो, मला एकटीला नाही जमत, तर त्यामुळे त्याला नाही आणलं. आणि आजचा हा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते. सकाळचा वेळ खूप छान गेलेला आहे, तुमचा पण जाणारच आहे. तर मग भेटूया छानशा व्लॉगमध्ये पुन्हा नवीन अगदी.